मुंबई येथे झालेल्या रेल्वे अपघातात मुंबई पोलिसात कार्यरत असलेला विकी मुख्यदल याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूने संपूर्ण गावावर शोककळा पसरली. विशेष बाब म्हणजे अवघ्या काही दिवसांपूर्वीच सात जून रोजी विकीने आपला वाढदिवस साजरा केला होता आणि त्या सतरा जून रोजी त्याच्या तीन वर्षाच्या चिमुकल्याचा वाढदिवस होता. पण त्याआधीच काळाने कुटुंबाचा आधार हिरावून नेला. त्यामुळे जुमडा गावातील त्याच्या परिवारासाठी हा खूप मोठा धक्का ठरला आहे.
दोन्ही रेल्वेच्या अपघातामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगावराजा तालुक्यातील जुमडा भिवगाव येथील विक्की बाबासाहेब मुख्यदल याचा जो दुर्दैवी अंत झाला, या अंतामुळे त्यांच्या कुटुंबावर जी परिस्थिती निर्माण झाली ती न पेलणारी आहे आणि या परिस्थितीला सर्वभूत कारणीभूत रेल्वे प्रशासनाने विक्की मुख्यदल हा आमचा ड्युटी बजावत असताना त्याला जो काळाने घाला घातला, हा घाला त्याला संपूर्ण आयुष्याला ताडून गेला आणि त्यामुळे त्याचं उभं आयुष्य, त्याची पत्नी, त्याचा एक मुलगा, आई वडील, भाऊ हे सर्व आज पारखे झालेले आहे. आणि याचा मी महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल यांना मागणी करतो की येणाऱ्या काळामध्ये आमच्या विकीचे घरचे असतील, आई वडील असतील, यांना सांभाळण्याची जबाबदारी रेल्वे प्रशासनाने घ्यावे व त्याच्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च सुद्धा रेल्वे प्रशासनाने उचलावा. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल या सर्वांनी भविष्यकाळामध्ये रेल्वेचे असे अपघात घडू नये याची सुद्धा आमच्या भिवगाव जुमडा ग्रामपंचायतच्या वासिया वासियातर्फे आग्रहाची विनंती करतो आणि चेतावणी सुद्धा देतो की यापुढे असे रेल्वेचे अपघात आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आज आमचा मुलगा गेला, उद्या दुसऱ्याचा जाईल, याची खंत प्रशासनाने आवर्जून घ्यावी.
आमच्या गावातील सिंहासारखा, वाघासारखा आणि सर्वात पहिले पोलीसमध्ये भरती झालेला आमच्या गावातील खंदा विकी म्हणून चांगला नावाजलेला मुलगा होता आणि तो मुलगा मुंबई येथे रेल्वे पोलीसमध्ये भरती झाला. सगळ्या गावाला चांगल्या प्रकारे आनंद झाला त्याला. त्यानंतर त्याचं लग्न झालं. लग्नानंतर एक मुलगाही सुद्धा त्याला झाला आणि अचानकच मुंब्रा स्टेशनवरील ही घटना, रेल्वे दुर्घटना ऐकून सर्व गावावर एक दुःख कळा पसरली. सगळं गाव सकाळपासून तर आतापर्यंत ढसाढसा, कोणी त्याचे मित्रमंडळी असो, महिला मंडळ असो या पुरुष मंडळ असो, सगळेजण त्याच्या दुःखाचं एक दुःखामध्ये वाहून सर्वांनी घेतलेलं आहे. तरी जी दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ती रेल्वे अपघाताची जी घटना आहे, तर या घटनेचा शासनानं ही घटना घडली कशी, कशा पद्धतीनं घडली, दोन रेल्वे एकमेकांना घासल्या कशा आणि आमच्या जुमड्यातला हा पहिला जो पुरुष होता, मुलगा होता, रेल्वेमध्ये पोलीसमध्ये भरती होणारा, हा आमच्यातून निघून गेला. त्यामुळं आमच्या गावावर जी दुःख कळा पसरलेली आहे तर ही का पसरली ही शासनानं याची कसून चौकशी करावी आणि शासनानं त्याच्या घरच्यांना, या गावाला आणि त्याच्या पत्नीला, मुलाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी तनमनधनानं मुबलक पैसा द्यावा ही या ठिकाणी मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आशा व्यक्त करतो. आणि सर्व जुमडा वासियांकडून तसेच आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विकीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.